अंबरनाथ शहरातील अस्थिव्यंग व अपंगांकरिता मोफत साहित्य वाटप, वैद्यकीय तपासणी व मोजमाप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अंबरनाथ नगरपालिकेत आज या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं आयोजन नासिओ इंडिया, पियुष लुब्रिकेंट्स व Rotary Club of Bombay Midtown यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. यात 0 ते 40 वयोगटातील अपंग असणाऱ्या व्यक्तींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर पात्र ठरलेल्या अपंगांना कॅलिपर, कुबडी, कृत्रिम पाय, व्हीलचेअर, तीन चाकी सायकल देण्यासाठी निवड करण्यात आली. शहरातील शेकडो गरजूंनी या संधीचा लाभ घेतला. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अंबरनाथच्या अपंग विकास संस्थेचे किशोर धुमाळ, कल्पना धुमाळ, दाविद संघाटे आदींनी खूप मेहनत घेतली. शिबिरात नासिओचे संदीप हिरे व श्रीराम पाटील उपस्थित होते.
अपंग विकास सेवाभावी संस्था अंबरनाथ, सर्वोदय अपंग विकास सेवाभावी अंबरनाथ आणि नाशिवा यांच्या वतीने अंबरनाथ शहरामध्ये जे गरजू दिव्यांग आहेत त्यांना तपासणी करून जास्तीत जास्त लाभ कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही हा शिबिर आयोजित केलेला आहे. कमीत कमी 300-400च्या वर आमचा टार्गेट आहे. त्याप्रमाणे आम्ही या 15 दिवसापासून पूर्ण तयारी केलेली आहे. चेंबूर मुंबई, त्यानंतर रोटरी क्लब मुंबई यांच्या वतीने सर्व आम्हाला साहित्य उपलब्ध होणार आहे. सायकल, कुबडी, जेपी कॅलिपर, वॉकर, स्टिक, आणखी आवश्यक असणारे साहित्य पुरवले जाणार आहे. अंबरनाथ शहरामध्ये 3 वर्षानंतर भरवण्यात आलेलं आहे. तसं एक जर केला तर जवळजवळ 2000च्या वरती दिव्यांग सर्वेनुसार उपलब्ध आहेत.
त्याचप्रमाणे नासिओ फ्लुक्स इंडिया लिमिटेड जी औरंगाबादमध्ये कार्यरत कंपनी आहे, तिच्या वतीनं औरंगाबाद अंबरनाथ नगर परिषदेमध्ये जे गरजू दिव्यांग लोक आहेत, अशा दिव्यांगांना एड्स अँड अप्लायन्सेस आम्ही पुरवण्याचं काम करतोय, जे पूर्णपणे मोफत असतात. आणि आत्तापर्यंत अंबरनाथ नगर परिषदेमध्ये हा एक चौथं शिबिर आहे आणि इथे लोकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा आम्हाला पाठिंबा असतो. याच्यामध्ये अंबरनाथ स्थित जी काही दिव्यांग सेवाभावी संस्था आहे, ती संस्था आम्हाला मोठ्या प्रमाणात लोकांना मदत करायला, संपर्क करायला मदत करत असते. त्यांच्यासोबत इतरही इथल्या स्थानिक दिव्यांगांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या संस्था कार्यरत असतात. अंबरनाथ नगर परिषदेचे CO, उपमुख्याधिकारी या सर्वांचं सहकार्य यासाठी आम्हाला असतं. ह्या वर्षी आम्हाला दिव्यांग विभागाने बऱ्याच चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे.